अशोक चव्हाण यांच्या ताकदीवर मिळालेलं बहुमत आहे. हा विजय निश्चितच चांगला आहे, परंतु नैतिकतेला धरून आहे असं मला त्यामध्ये वाटतं. पैशाच्या बळावर जिंकलेल्या अशोक चव्हाणचा विजय असं मी या ठिकाणी मानतो. पैशाच्या आधारावर त्यांना निवडून दिलेला आहे. शिवसेनेचा स्ट्राईक रेट चांगला राहिलेला आहे. लोकांनी बालाजी कल्याणकरपेक्षा त्यांच्या मुलाला स्वीकारलेला आहे.
नमस्कार, समाजसाधना न्यूजमध्ये सर्व नांदेडकरांचं स्वागत करतो. या ठिकाणी नुकतीच महानगरपालिकेची निवडणूक संपलेली आहे, रणधुमाळी संपलेली आहे. आपल्यासोबत आज रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष सुनिल सोनसुळे आहेत आणि या राजकारणामध्ये कशा पद्धतीने त्यांनी फाईट केली आणि कशा पद्धतीने या रिपब्लिकन सेना आणि शिंदे गटयुतीला कशा पद्धतीची उमेदवार निवडून आणण्यामध्ये त्यांना ज्या ज्या पद्धतीने प्रयत्न करता आले ते आपण त्यांच्याशी आज विशेष मुलाखत आपण आयोजित केलेली आहे. आणि या ठिकाणी नमस्कार सर, आपलं स्वागत आहे आमच्या स्टुडिओमध्ये.
नमस्कार.
महानगरपालिकेची नुकतीच निवडणूक आता समाप्त झालेली आहे आणि भाजपाने बहुमत प्राप्त केलेलं आहे, त्याबद्दल आपलं मत काय असेल?
मी या ठिकाणी भाजप पक्षाचं बहुमत आहे असं मानत नाही. ते अशोक चव्हाण यांच्या ताकदीवर मिळालेलं बहुमत आहे आणि अशोक चव्हाणची ताकद म्हणजे या ठिकाणी फक्त पैसा आणि पैसा आहे. ज्या पद्धतीने मतदाराला पैशाच्या आधारावर काही ठिकाणी शिवसेनेच्या उमेदवाराला धमकून ही निवडणूक भाजपने अशोक चव्हाणच्या लोकांनी हाताळलेली आहे. आणि आपण बघितलेलं आहे, निवडणूक झाल्याच्या नंतर सुद्धा मोठ्या प्रमाणात अशोक चव्हाण हे नांदेडचे मालक आहेत असं अशोक चव्हाणच्या कार्यकर्त्याच्या वतीने बॅनर लावण्यात आलेले आहेत आणि ही निवडणूक गमतीमध्ये जिंकलो असं सुद्धा लावलेलं आहे. गंमत म्हणजे ही आपण जसं लहान लेकरांना आमिष दाखवतो, चॉकलेटचे तुला गंमत देतो, त्या पद्धतीनं एका मताला 2000, काही ठिकाणी 5000 रुपये देऊन मतदाराला त्यांनी गंमत दिली आणि त्याचा फरक आहे. आणि गंमत देऊन सुद्धा ते 2000 5000 लोकांचे मतदाराचे मालक झालेले आहेत, या अभिमानानं वागत आहेत. हा विजय नैतिकतेवर चालणाऱ्या भाजपचा नसून पैशाच्या बळावर जिंकलेल्या अशोक चव्हाणचा विजय असं मी या ठिकाणी मानतो.
नाही, बऱ्याच ठिकाणी तुम्ही आता एक मुद्दा त्याच्यामध्ये तुम्ही बोलत असताना उपस्थित केला की त्यांनी असं सांगितलं की मालक अशोकराव चव्हाण म्हणजे हे नांदेडचे मालक म्हणून जागोजागी त्यांनी बॅनर लावलेले आहे. हे चुकीचं वाटत नाही का तुम्हाला?
नाही नाही, निश्चितच या ठिकाणी नांदेडच्या जनतेने पैशाच्या आधारावर त्यांना निवडून दिलेला आहे. पण येणाऱ्या काळामध्ये अशोक चव्हाण व त्यांच्या जे लोक आहेत त्यांना नक्कीच येणाऱ्या जिल्हा परिषदेमध्ये ग्रामीण भागातील मतदार त्यांना नाकारतील असं आम्हाला वाटते या ठिकाणी.
यामध्ये आपल्याला दुसरा असा विषय घेता येईल की वंचितने जी मुसंडी मारलेली आहे, चांगल्या पद्धतीने त्यांनी जे खेचून आणलेलं आहे, या विजयाकडे आपण कसं पाहाल?
निश्चितच वंचित बहुजन आघाडीने जो विजय मिळवून आणलेला आहे तो काय एका दिवसाचा विजय नाही. त्यामध्ये मोठ्या दिलाने त्यांना आपल्याला मान्यच करावं लागेल, त्यांचं स्वागत पण करावं लागेल. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडी निर्माण झाली त्यावेळेस बाळासाहेब आंबेडकरपेक्षा सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांनी लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये जास्ती कॅम्पेन केलेली आहे. प्रचार सुद्धा जास्त पद्धतीने त्यांनी वापरलं, प्रचारामध्ये त्यांनी आघाडी घेतली होती आणि स्टार प्रचारक म्हणून सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांनी समाजाला एकत्रित करण्याचा काम केलेलं आहे. वंचित बहुजन आघाडी ही आंबेडकर कुटुंबावर उभा राहिलेला पक्ष आहे आणि त्यामध्ये सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांनी रिपब्लिकन सेना व शिवसेना शिंदे गटाची जी युती केलेली आहे त्याचाच परिणाम मुंबईमध्ये एकनाथ शिंदे साहेबांना आणि रिपब्लिकन सेनेच्या युतीला मोठ्या प्रमाणात यश मिळालेलं आहे. मराठवाड्यामध्ये यश जरी कमी मिळाले असेल तर येणाऱ्या काळामध्ये संघटनेच्या आधारावर रिपब्लिकन सेना ही आंबेडकरवादी पक्षाचा प्रमुख पक्ष राहील आणि जो पक्ष बाबासाहेबांना त्या हयातीमध्ये ज्या काँग्रेसनी बाबासाहेबांना दोनदा पराभूत केलेला आहे, आंबेडकर घराण्याच्या तीन तीन पिढ्यांना काँग्रेसने पराभूत केला आहे. भैयासाहेब आंबेडकर असतील, बाळासाहेब आंबेडकर असतील, यांना पराभूत करण्याचं जर काम कोणी केलं असेल तर ते काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. निश्चितच आंबेडकरवादी पक्षाला आणि आंबेडकरवादी कुटुंबावर आणि आंबेडकरवादी समूहावर प्रेम करणाऱ्या लोकांना ते लक्षात येईल येणाऱ्या काळामध्ये आणि हा विजय निश्चितच चांगला आहे, परंतु नैतिकतेला धरून आहे असं मला त्यामध्ये वाटतं.
नाही, चांगली गोष्ट आहे की आंबेडकरी जनतेने भरभरून प्रतिसाद दिला वंचित बहुजन आघाडीला. पण एकीकडे जर आपण बघितलं तर रिपब्लिकन सेनेचे जे उमेदवार होते ते आपले पराभूत झाले आहेत. मग आंबेडकरी समुदायानं रिपब्लिकन सेनेच्या उमेदवारांना नाकारलं असं वाटतं का?
या ठिकाणी निश्चितच आंबेडकरी समूहाने किंवा आंबेडकरी मतदाराने रिपब्लिकन सेनेला नाकारलं नाही. शिवसेना आणि रिपब्लिकन सेनेच्या युतीमध्ये ताळमेळ व्यवस्थित नव्हता आणि त्यामध्ये शिवसेनेमध्ये जी बंडखोरी होती, अंतर्गत त्यांची जी गटबाजी होती, त्या अंतर्गत गटबाजीमुळे या ठिकाणी उमेदवार पराभूत झालेले आहेत. पण शिवसेनेचा स्ट्राईक रेट चांगला राहिलेला आहे. या नांदेडचे उत्तरचे भूमिपुत्र बालाजी कल्याणकर आमदार आहेत आणि त्यांना जे लोक विधानसभेला मतदान पडलं होतं त्यापेक्षा जास्त मतदान लोकांनी यावेळेस उमेदवाराला दिलेलं आहे. या ठिकाणी पुन्हा अशोक चव्हाण त्यांचा पैसाच कामाला आला आणि लोकांनी आंबेडकरवादी समूहाने युतीला नाकारला असं नाही. महाराष्ट्रामध्ये शिवसेना शिंदे गट ज्या मजबूतीने मुंबईमध्ये उभं टाकलेलं आहे, नाशिकमध्ये उभं टाकलेलं आहे, त्यामध्ये रिपब्लिकन सेना शिवसेनेने आनंदराज आंबेडकर साहेबांच्या निर्णयाला आंबेडकर समूहाने मान्यच केलेलं आहे, बहुजन समाजाने मान्य केलेलं आहे, अल्पसंख्याक समाजाने सुद्धा मान्य केलेलं आहे. त्यामुळे मुंबईमध्ये शिवसेना शिंदे गटाला मोठ्या प्रमाणात यश मिळालं आहे. मराठवाड्यामध्ये थोडा वेळ लागेल, पण येणाऱ्या निश्चितच जिल्हा परिषदेमध्ये आंबेडकरवादी समूह हे रिपब्लिकन सेना शिवसेनेच्या युतीला मान्यता देईल आणि मताच्या टक्केवारीमध्ये रिपब्लिकन सेनेच्या वाढ होईल.
मग आपण बघितलं की निवडणूक पराभूत झाल्यानंतर तुमच्या शिवसेने गटाची आणि रिपब्लिकन सेनेची पत्रकार परिषद झाली, त्याच्यामध्ये स्थानिक आमदार आहेत नांदेड उत्तरचे, त्यांनी सांगितले की आमची परिस्थिती निवडणुकीच्या अगोदर खूप चांगली होती, पण रात्रीतून काय झालं की आमचं पूर्ण पाया पलटून गेला असं त्यांचं मत आहे. यावर आपलं मत काय?
आणि निश्चितच बालाजी कल्याणकर साहेबांनी जो मत मांडलेला आहे, आम्ही निवडणूक हरलेलो आहोत, पण नांदेडकरांचा मतदाराचा आमच्यावर विश्वास आज पण आहे. मताच्या आधारावर मतं खरेदी करण्यात आलेली आहेत. त्या ठिकाणी मतच फक्त पैशाच्या आधारावर नसून तर गुंडशाहीचा पण मोठ्या प्रमाणात वापर झाला, दडपशाहीचा सुद्धा आपण वापर झाला. अशोक चव्हाण सारखे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले नेते आहेत, ते महाराष्ट्राचे नेते आहेत आणि त्यांना या महानगरपालिकेमध्ये माझ्या प्रभागामध्ये जाधव नावाचे उमेदवार होते, त्यांना त्यांनी फॉर्म विड्रॉल करायला लावला आणि 5 मध्ये महेंद्र पिंपळे होते शिवसेनेचे उमेदवार, त्यांना स्वतः फॉर्म विड्रॉल करावा लागला आणि ते सोशल मीडियावर निर्लज्जपणाने त्यांनी ते दाखवलेलं की आम्ही आमची गुंडशाही काय आहे हे सगळ्या जनतेनं बघितलेलं आहे की कशा पद्धतीने त्यांना उमेदवारी विड्रॉल करण्यात आलेली आहे. अशोक चव्हाण हे या भागाचे विकास पुरुष आहेत, आम्हाला त्यामध्ये काही दुमत नाही, पण ज्या महेंद्र पिंपळेला फॉर्म टाकण्या अगोदर माहित होतं का बाबा की निवडणुकीमध्ये अशोक चव्हाणच्या विरोधात बोललं जाईल, भाजपच्या विरोधात बोललं जाईल, तर ते हे सगळं त्यांना माहित असताना सुद्धा त्यांनी घाबरून म्हणा, आर्थिक व्यवहार म्हणा, या ठिकाणी फॉर्म विड्रॉल झाला. त्यामुळे माझ्या प्रभागामध्ये निश्चितच आम्हाला पॅनलला फरक पडला त्यावर.
दुसरी गोष्ट आपल्याला असं सांगता येईल की सोनसुळे सर, की आपण ज्या पद्धतीनं कॅम्पेनिंग केलं तुमच्या प्रभागामध्ये, ते कशा काय कोणत्या बेसवर आपण मतदारांना आपण मतदान
आणि माझ्या प्रभागामध्ये या नांदेडचे उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर यांनी मागच्या 3 वर्षापासून नगरसेवक नसताना सुद्धा आमदारांनी प्रत्येक गल्लीबोळामध्ये, प्रत्येक नगरामध्ये विशेष लक्ष देऊन स्वच्छता असेल, ड्रेनेजची व्यवस्था असेल, रोड नाल्याचे कामं असतील, दत्तनगर भागामध्ये अनेक प्रश्न होते, त्यांनी ते चांगल्या पद्धतीने हाताळून मुख्य रस्ता दत्तनगरचा मुख्य रस्ता सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळे मतदारामध्ये त्यांच्या कामाबद्दल खूप मोठी आस्था होती, पण शेवटी गुंडशाहीला आणि भांडवलशाहीला या लोकांनी स्वीकारलं असं म्हणतात, हा ना, मजबुरीनं स्वीकारलं.
स्वीकारलं असं म्हणायला काय
आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये युतीमध्ये आम्ही चांगलं काम करू.
नाही? आता सत्तेमध्ये आहात तुम्ही. सत्तेमध्ये बालाजी कल्याणकर साहेबांनी सांगितलं की 3000 कोटींची आपण विकास कामं आणलेलो आहोत आणि बघितलं उत्तरमध्ये तर तीन आपले नगरसेवक निवडून आलेले आहेत. याच्यावरून आपण काय ठरवायचं की 3000 कोटी म्हणजे निधी आणून सुद्धा लोकांनी फक्त 3 नगरसेवक आपल्याला निवडून दिलेले आहेत. लोकांनी तुम्हाला नाकारलं की स्वीकारलं?
निश्चितच लोकांनी बालाजी कल्याणकरपेक्षा त्यांच्या मुलाला स्वीकारलेला आहे. तो तरुण कार्यकर्ता आहे, शिवसेनेमध्ये तो चांगल्या पद्धतीने काम करत आहे. वडील म्हणून, आमदाराचा मुलगा म्हणून त्या मतदारसंघामध्ये त्याला लोकांनी अशोक चव्हाणच्या पैशाला नाकारून, गुंडशाहीला नाकारून आमचे 2 नगरसेवक निवडून आलेले आणि एक नगरसेवक सुद्धा त्या ठिकाणी मागच्या अनेक वर्षापासून चांगलं काम करतात म्हणून लोकांनी त्यांना पण स्वीकारलेलं आहे. असे 3 नगरसेवक आलेले आहेत. तर लोक मतदाराचा स्ट्राईक रेट बघितला तर खूप चांगल्या पद्धतीने आहे. म्हणजे विकास कामावर जो स्ट्राईक रेट आहे आणि पैशाच्या आधारावर वाढवणारा स्ट्राईक रेट आहे याच्यामधला फरक जनता जाणते आणि आपण सर्वजण पण जाणताय की विकासाचा स्ट्राईक रेट काय आणि पैशाचा काय स्ट्राईक रेट आहे.
जनता ठरवते.
पैशाचा स्ट्राईक रेट थोडासा आमच्यापेक्षा जास्त आहे, पण लोकांनी विकासालाच मान्यता दिलेली आहे आणि आमदारांना सुद्धा मान्यता दिलेली आहे. रिपब्लिकन सेना शिवसेनेच्या युतीला सुद्धा लोकांनी मान्यता दिलेली आहे.
बरोबर आहे, पण बऱ्याच प्रमाणात आपण बघितलं की मोठ्या प्रमाणामध्ये पैशाच म्हणजे मतदारांना पैसे देऊन आमिष दाखवून मत घेण्यात आला असा आरोप आहे बऱ्याच राजकारण्यांचा. पण प्रत्यक्षात जर बघितलं जर हे पैसे वगैरे वाटत असताना प्रशासनाची काय भूमिका होती याच्यामध्ये?
प्रशासनाची भूमिका ही आपल्या सगळ्यांना माहीत आहे. बूथवर अनेक ठिकाणी पैसे खुलेआम वाटण्यात आले. पोलिसांचं म्हणणं होतं की आम्हाला मताची प्रक्रिया करून घेण्यासाठी आमचा बंदोबस्त आहे, कोण पैसे वाटाले नाही वाटाले त्याच्यासाठी विशेष पथक नेमलेलं आहे. पण ज्या बूथवर जिथं पैसे वाटप होऊ लागले त्या ठिकाणी पथक अवेलेबल नव्हतं, तर पथक तिथं का अवेलेबल नव्हता हा अभ्यासाचा विषय आहे आणि का अवेलेबल नसतात हे तुम्हाला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही.
नाही, का अवलंबून नसतात किंवा कोणाचं प्रेशराईज असेल हे आपण समजू शकतो, पण एकंदरीत जर आपण विचार केला तर ही जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाही दिलेली आहे लोकांना, पूर्वी काय होतं की राणीच्या पोटातून किंवा एखाद्या अनुवंशिकतेनं राजा म्हणजे निर्माण व्हायचा, पण आता लोकशाहीच्या पेटीमधून राजा निर्माण होतो. बाबासाहेबांनी एवढं अनमोल असं मतदान दिल्यानंतर ही भाजपा असेल किंवा वेगवेगळे पक्ष असतील हे पैशाचा आमिष दाखवून लोकांकडनं मत विकत घेतात आणि कुठंतरी तिथं हुकुमशाही अजून सत्तेमध्ये येतात. यावर आपलं काय मत असेल?
यामध्ये ज्या जनतेने पैशाच्या आधारावर किंवा दडपशाहीवर मतं विकली त्या लोकांना मूलभूत सुविधा मिळण्यासाठी अडचणी येत असतात. आणि आपण बघितलेलं आहे की महानगरपालिकेमध्ये अशोक चव्हाण यांची सत्ता मागच्या 25 वर्षापासून राहिलेली आहे. या महानगरपालिकेच्या दवाखान्यामध्ये त्यांनी साधा सोनोग्राफीची सुद्धा व्यवस्था केली नाही, CT स्कॅनची व्यवस्था नाही, महिलांना प्रसूती विभागामध्ये अनेक अडचणी आहेत. हे का घडते तर या ठिकाणी मतदार जो शेवटच्या दिवशी शेवटच्या रात्री जो पैशाला भाळतो आणि त्या मतदाराचे वार्ताहर ते स्वतः करून घेत आहेत. जनता या देशामध्ये 70-75 वर्ष लोकशाही नांदत आहे. बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाच्या माध्यमातून अनेक प्रकारच्या या देशामधल्या सुधारणा झालेल्या आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये आंबेडकरवादी समूह आणि आंबेडकरवादी मानणारा वर्ग याच्यामध्ये रिपब्लिकन सेना म्हणून मतं लोक विकले नाही पाहिजेत, यासाठी सुद्धा आम्ही भूमिका घेणार आहोत. नांदेडमध्ये युथ पॅन्थर म्हणून काम करणारे दीपक सावते असतील, कपिल म्हणून कार्यकर्ते आहेत, त्या कार्यकर्त्यांनी सुद्धा मतं विकू नका म्हणून या महापालिकेमध्ये जनजागरण केलेलं आहे. आणि निश्चितच या ठिकाणी बौद्ध समाज आणि मुस्लिम समाज या लोकांनी आपले मतं विकले नाहीत असं मला त्याच्यामध्ये जाणवते.
ठीक आहे, त्याबरोबरच तुम्ही जे सांगता की मतं विकलेली नाही, पण आपल्याला असं बघण्यात आलं की ज्यावेळेस प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात झाली त्यावेळेस जे सुरुवातीचा जो स्ट्राईक रेट होता मतदानाचा तो अत्यंत कमी होता, की असे प्रत्येक गल्लीमध्ये गोळामध्ये लोक असे बसलेले होते, आम्हाला पैसेच भेटले नाही, आम्ही मतदानाला जाणार नाही, अशा पद्धतीचं या ठिकाणी वल्गना करण्यात येत होती. त्याबद्दल तुमचं मत काय असेल?
निश्चित तुम्ही जे बोलता ते अगदी खरं बोलतात. आम्ही कॅम्पेन करत असताना ज्या लोकांना पैसे भेटले त्या लोकांनी सकाळी मतदान केलं आणि ज्या लोकांना पैसे भेटले नव्हते त्या लोकांना रोडवर, बूथवर, घरी जाऊन पुन्हा पैसे देऊन गाडीमध्ये बसून ऑटोमध्ये ऑटोची व्यवस्था करून त्या लोकांना मतदारा बूथपर्यंत घेऊन गेल्या गेले. आणि हे लोकशाहीला घातक जरी असलं तर ह्या लोकांच्याच मूलभूत सुविधा त्यांना उपलब्ध करून देण्यासाठी आणि त्यांना जी महापालिकेच्या वतीने सुविधा भेटल्या पाहिजेत त्याच्यामध्ये दिरंगाई होईल किंवा म्हणून ते भेटणारच नाही. तर लोक आपसामध्येच भ्रमित आहेत. त्यांना 2000 रुपये घेणं खूप मोठं वाटत आहे, 2000, 5000, पण जे मूलभूत सुविधा आहेत ज्या पद्धतीने ते टॅक्स भरत आहेत त्या टॅक्समधून जे त्यांना सुविधा भेटल्या पाहिजेत तर ते त्यांना आता 2000 घेतले तर टॅक्समध्ये कमी होणार नाही, टॅक्स कमी होणार नाही.
पण सुविधा तर अभाव राहणार आहे. सुविधाचा लोक आपण जे टॅक्स देत आहोत ते महानगरपालिकेमध्ये चांगला शासक बसला पाहिजे, त्याच्यातून आम्हाला बेनिफिट झालं पाहिजे. या भूमिकेमध्ये सर्वच लोक नाही, काही प्रमाणात काही टक्के लोक आहेत, पण त्याच्यामध्ये पण सुधारणा होईल.
अच्छा,
आणि दुसरं असं बघण्यात आलं, ज्या ठिकाणी सुशिक्षित आहे, व्यापारी वर्ग आहे, ज्यांना या नांदेडमध्ये परिवर्तन घडवायचं आहे, ते दडपशाहीला घाबरतात आणि त्याच त्याच लोकांना पुन्हा सत्तेमध्ये बसवतात.
असं नाही.
म्हणजे गरीब पैशावर भाळतात आणि जे आपण ज्यांना श्रीमंत वर्ग म्हणतो ते दडपशाहीवर घाबरतात, दडपशाहीमुळे मत देतात.
हा, पण मला आज या मुलाखतीमधून तुम्हाला एक विचारायचं आहे की मग गरिबांना निवडणूकच लढवायची नाही, गरिबांना कशा पद्धतीने निवडणूक लढवायची? येणाऱ्या काळामध्ये गरीब लोकांनी उभं राहायचं की नाही निवडणुकीसाठी, याच्यावर आपलं काय सजेशन असेल मतदारांना? किंवा
नाही, गरिबांनी निवडणूक लढवलीच पाहिजे. मी सर्वसामान्य कुटुंबातला एक कार्यकर्ता आहे, रिपब्लिकन सेनेचा जिल्हा अध्यक्ष आहे. सरसेनानी अनुराज आंबेडकर साहेबांनी अनेक सर्वसामान्य कार्यकर्त्यांना सत्तेमध्ये बसवलेलं आहे. मायाताई कांबळे आमच्या कल्याण डोंबिवलीमधून निवडून आलेले आहेत, त्या सुद्धा सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत. निवडणूक लढत असताना विश्वासार्हता पण खूप महत्वाची आहे आणि गरिबांनी निवडणूक तर लढवलीच पाहिजे. पण जनतेमध्ये आज पण मी माझ्या प्रभागामध्ये फिरत असताना लोकांचं म्हणणं आहे, काही लोकांचं म्हणणं आहे EMचा विषय आहे, काहींचं म्हणणं आहे पैशाचा पाऊस पडला, अनेक कारण आहेत हरण्यामागे त्याच्यामध्ये. तर ज्यांना ज्यांना वाटतं की आपण लोकशाही मजबूत केली पाहिजे, तर त्यांनी आपला 15 दिवसाचा श्रम या लोकांमध्ये, लोकांच्या कल्याणासाठी काय आपल्याला विजन आहे हे घेऊन लोकांमध्ये गेलं पाहिजे. आणि सुधारणा काय असं साधा साधा होत नाही. 2.5 वर्षाचा इतिहास बाबासाहेबांनी रक्ताचा एक थेंब न सांडवता बदललेला आहे. त्यामुळे तुमच्यासारखे माझ्यासारखे लोक लोकशाहीमध्ये ताटमानाने जगत आहेत. तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये जनजागृती झाली पाहिजे, मतासाठी लोकांनी पैसे घेतले नाही पाहिजेत आणि व्यापारी वर्गाने सुद्धा दडपशाहीला बळी न पडता आपण खुल्या मनाने परिवर्तनासाठी मतदान केलं पाहिजे, असे आपल्या माध्यमातून मी आवाहन करत आहे.
नाही, चांगली गोष्ट आहे, तुमचं आव्हान चांगली गोष्ट आहे. पण लोकशाहीच्या दृष्टिकोनातून आपण बघितलं की खऱ्या अर्थानं बरेच पक्ष असतील, बरेच अपक्ष उमेदवार असतील, ते लढले बिचारे, खूप चांगल्या पद्धतीने लढले. पण असाही आरोप केला जातो की BJPने कुठेतरी EVMमध्ये घोळ केलेला आहे आणि काँग्रेस असेल किंवा वंचित असेल फार कमी मतानं किंवा शिवसेनेचे उमेदवार असतील कमी फरकानं पडलेले आहेत आणि त्यामुळे EVMचा घोटाळा झाला असं लोकांचं मत आहे. आपण काय मत सांगाल यावर?
माझं स्पष्ट मत आहे, काँग्रेस जेव्हा सत्तेमध्ये होते तर भाजपचे आम्ही सुब्रमण्य स्वामी असतील, अनेक नेते असतील, यांनी EVM बद्दल प्रश्न निर्माण केलेला आहे. आणि आज विविध पक्षातील जनतेतील लोकांना EVM बद्दल अविश्वास निर्माण झालेला आहे. तर लोकशाहीसाठी जगातला सगळ्यात मोठा पक्ष म्हणून घेणाऱ्या भाजपने लोकांसाठी लोकशाही आहे आणि लोकांच्या विश्वासावर, लोकांच्या ताकदीवर लोकशाही जिवंत राहिलेली आहे. तर त्यामुळे लोकांच्या विश्वासासाठी स्थानिक लेवलचे निवडणुका तरी किमान बॅलेट पेपरवर झाल्या पाहिजेत. पंजाबमध्ये आपण बघितलं, आता कर्नाटक सरकारने सुद्धा EVM स्थानिक स्वराज्यासाठी बॅलेट पेपरचं हे केलेलं आहे. तर महाराष्ट्रामध्ये बी निवडणूक आयोगाने जनतेच्या विश्वासाला तडा गेला नाही पाहिजे. जर लोकांना विश्वासच नाही EVM मशीनवर, तर ते बॅलेट पेपरवर यापुढील निवडणुका झाल्या पाहिजेत, त्यामुळे झाल्या पाहिजेत आणि त्यामुळे लोकशाही अधिक बळकट होईल. लोकांचा विश्वास जर बॅलेट पेपरवर असेल, लोकांमध्ये असं बी म्हणणं होतं, आपण जर पैसे घेतले नाही आणि तरी मतदान केलं तर ते भाजपलाच मतदान जाते, तर आपण पैसे घेऊन का डायरेक्ट दुसऱ्याला बटन दाबल्यापेक्षा भाजपचं बटन दाबलं तर काय वाईट आहे.
अच्छा,
तर लोकांमध्ये असा बी एक भ्रम आहे की इतर पक्षाला जर मतदान दिलं तर ते भाजपलाच जाईल. तर लोक असं पण बोलून दाखवतात की आम्ही तुम्हाला मतदान देऊन काय फायदा आहे, तुमचं मतदान भाजपलाच पडणार आहे. अशा लोकांमध्ये सुद्धा गैरसमज आहे, समज आहे. तर हे गैरसमज दूर करण्याचं काम निवडणूक आयोगानं केलं पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये बॅलेट पेपरवरच निवडणुका झाल्या पाहिजेत, जेणेकरून भारताची लोकशाही मजबूत होईल. रस्ता येणाऱ्या काळामध्ये बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे हे लोकशाहीचा डोलावाला लोकच उद्ध्वस्त करतील आणि लोक उद्ध्वस्त करतील तर साधे करणार नाही, या लोकांच्या गाडी फोडतील जे सत्तेमध्ये बसलेले आहेत. आणि त्याचा मोठा उद्रेक झाल्याच्या नंतर या ठिकाणी व्यापारी वर्गाला
म्हणजे श्रीलंका असेल, बांगलादेश असेल, म्यानमार असेल आणि त्याच्यानंतर जे तांडव लोकांनी केलं की नेपाळसारखं राष्ट्र असेल, त्यामध्ये लोकशाहीच्या म्हणजे या राज्यकर्त्यांच्या विरोधामध्ये जाऊन लोकांनी बंड केला होता. म्हणजे तशा पद्धतीचं काही वातावरण निर्माण होईल का म्हणजे भारतामध्ये भविष्यामध्ये?
नाही, आता आपण पंजाब बघितलं, कर्नाटक सरकारने बघितलं, ते बॅलेट पेपरवर निवडणुका घेत आहेत, पण अशी संभावना नाकारता जमत नाही. आणि ज्या पद्धतीने ज्या दिवशी असं झालं तर गरिबांचं नुकसान होणार नाही या ठिकाणी. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात व्यापाऱ्यांचं, भांडवलदारांचं मोठ्या प्रमाणात नुकसान आणि जे प्रस्थापित नेते आहेत तर निश्चितच त्यांचं पण जनता त्यांना ज्या पद्धतीने धडा शिकवेल तर ते त्यांच्या आयुष्यामध्ये कधी न विसरणार नाही, असं माझं मत आहे.
अच्छा, आपण रिपब्लिकन सेना आणि शिंदे गटाची युती झाली नांदेडमध्ये, जवळपास आपण कशा पद्धतीचं काम बोलावं आणि आपण रिपब्लिकन सेनेचे किती उमेदवार उभे केले होते?
रिपब्लिकन सेना मागच्या 3-4 महिन्यापासून नांदेडमध्ये कार्यरत आहे आणि सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांवर प्रेम करणारा मोठा समूह या ठिकाणी आहे आणि अनेक गावामध्ये, गल्लीमध्ये जिल्हा परिषदची तयारी जिल्हा परिषद अगोदर लागते म्हणून आम्ही ग्रामीण भागामध्ये जास्त काम केलेलं आहे. आणि लोकांचं म्हणणं होतं की सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांनी सत्तेसाठी जो निर्णय घेतलेला आहे तो चांगलाच आहे. तर ग्रामीण भागामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषदेमध्ये निश्चित शिवसेना युतीला लोक भरघोसपणे मतदान करतील आणि या ठिकाणी स्थानिक आमदारांचं आणि स्थानिक जिल्हा कमिटीचं आमचं चांगलं जमलेलं आहे. त्याच्यामध्ये ताळमेळ सुद्धा चांगला आहे. माधवदादा जमदाडे या 2 नंबरला होते, त्या ठिकाणी कमी मतांनी त्यांचा पराभव झाला. तर जनतेनं नाकारला अशातला भाग नाही, पुन्हा रिपीट होईल, पण तोच दडपशाही आणि पैसे भांडवलशाहीचा जास्त
वापर झाला.
वापर झालेला आहे आणि त्यामुळं
येणाऱ्या काळामध्ये म्हणजे कार्यकर्त्यांना आणि मतदारांना आपण काय आवाहन करणार? की आता जिल्हा परिषद काही दिवसावर येऊन ठेपलेले आहे, की आता कशा पद्धतीने तुमची ती तयारी असेल जिल्हा परिषद पंचायत समितीची?
या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये लोकांनी शिवसेना रिपब्लिकन सेनेच्याच उमेदवाराला निवडून दिलं पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. एकनाथजी शिंदे यांनी महाराष्ट्राच्या जनतेसाठी या ठिकाणी भाजपसोबत युती केलेली आहे आणि ते काम करत असताना त्यांनी कोण्याही जाती धर्माच्या लोकांना दूर केलेलं नाही. प्रत्येक जाती समूहाच्या लोकांना त्यांनी न्याय देण्याचं काम केलेलं आहे आणि लाडकी बहीण योजना सुद्धा शिंदे साहेबांची संकल्पना राहिलेली आहे. मुख्यमंत्री असताना ते फक्त शिंदे साहेबांचीच योजना आहे आणि अनेक योजना शिंदे साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये जनतेच्या उपयोगी राबवत आहेत. आपण मागच्या 2014चं बी देवेंद्र फडणवीस यांचं मुख्यमंत्री असताना त्यांचा कार्यकाळ बघितलेला आहे. लाडकी बहीण योजना, कन्या योजना अशा कोणत्या योजना त्यांनी लोकांच्या हिताच्या आणल्या नव्हत्या. महाराष्ट्राला या ठिकाणी सर्व समूहाला घेऊन जाण्याचं छत्रपती शिवाजी महाराजांचे हिंदुत्व एकनाथजी शिंदे साहेबांनी अंगीकारलेलं आहे. आणि माझं स्पष्ट मत आहे की महाराष्ट्राचा मराठी माणूस या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला, उपमुख्यमंत्री झाला, येणाऱ्या निश्चितच आपण त्यांचे जर हात बळकट करायचे असतील, महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या संकल्पनेचं राज्य जर चालवायचं असेल तर आपल्याला रिपब्लिकन सेना शिवसेनेच्या युतीला भरघोसपणे मतदान करावं लागेल. शिवशक्ती भीमशक्ती ही एकत्र आल्याच्या नंतर या महाराष्ट्रामध्ये निश्चितच रिपब्लिकन सेना शिवसेनेचा महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री सुद्धा भविष्यामध्ये होऊ शकतो. आणि त्या पलीकडेही जाऊन या केंद्राच्या राज्यामध्ये किंगमेकरची भूमिका माननीय शिंदे साहेब व सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांच्याकडे राहील असा आम्हाला विश्वास आहे. आणि रिपब्लिकन सेना सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या आदेशाने आमची लोकसभेची तयारी सुद्धा आहे. ॲडव्होकेट अमरसाहेब आंबेडकर, बाबासाहेबांचा पंतू यांचा नांदेड दौरा या 2 महिन्यापूर्वी या जिल्ह्यामध्ये झालेला आहे आणि येणाऱ्या या जिल्हा परिषदेच्या नंतर ते पूर्ण महाराष्ट्र नांदेडच्या प्रत्येक गावामध्ये येतील, त्यांच्या हस्ते या ठिकाणी शाखा काढण्यात येतील, बूथ बांधणी करण्यात येईल आणि येणाऱ्या लोकसभेमध्ये नांदेड लोकसभेवर रिपब्लिकन सेनेचा दावा राहणार आहे. मैत्रीपूर्व लढत लढण्याची गरज जरी पडली तर जिल्हा परिषदमध्ये सुद्धा आणि येणाऱ्या लोकसभेमध्ये सुद्धा आम्ही त्या पद्धतीने तयारी करत आहोत. आणि निश्चितच येणारा काळ हा रिपब्लिकन सेना शिवसेना युतीचा राहील, शिवशक्ती भीमशक्तीचा राहील असं मला वाटतंय.
धन्यवाद सर, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये येऊन आपलं मत मांडले, धन्यवाद. या ठिकाणी नांदेड उत्तरचे रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष सुनिल सोनसळे यांच्याशी आपण आज खास बातचीत केली आणि त्यांनी चांगल्या पद्धतीनं पुढची रणनीती त्यांनी या ठिकाणी सांगितली. त्याबद्दल धन्यवाद.
समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.